नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात आपल्या सर्वांना गर्व होणाऱ्या बातमीनं करूया. 3 लाख कोटींच्या कापड निर्यातीसह भारत जगातील 6व्या क्रमांकाचं कापड आणि वस्त्र निर्यातदार देश झाला आहे. पण येणाऱ्या काळात हा आकडा तिप्पट करणं आणि 9 लाख कोटी रुपयांची निर्यात करणं हे आमचं सरकारचं ध्येय आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी कापड निर्यातीत विश्वास व्यक्त केला.
आज हम दुनिया के छठे सबसे बड़े टेक्सटाइल और एपरल्स एक्सपोर्टर हैं। हमारा टेक्सटाइल निर्यात 3 लाख करोड़ रुपए तक पहुंच चुका है। अब हमारा लक्ष्य है 2030 तक हम इसे 9 लाख करोड़ रुपए तक लेकर जाएंगे।
पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशभरात सांस्कृतिक पुनरुत्थानाचा यत्न सुरू केला आहे. आंध्र प्रदेश दौऱ्यादरम्यान एका कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं,
जब देश के आदरणीय प्रधानमंत्री जी ने हमारे देश में सांस्कृतिक पुनरुत्थान का एक यज्ञ शुरू किया है और फिर एक बार इस देश के लोग अपने आप को सनातनी कहते हुए गर्व महसूस करते हैं, इस प्रकार की ये बेला है। ऐसे समय हम सब लोग यहां पर एकत्रित आए हैं। आज प्रयाग में महाकुंभ चल रहा है। 50 करोड़ से भी ज्यादा लोगों ने महाकुंभ में जाकर स्नान किया है। दुनिया के देश अचंभित है। पूरे यूरोप की जनसंख्या से भी ज्यादा लोग, पूरे अमेरिका की जनसंख्या से भी ज्यादा लोग ये वहां पर जाकर भक्ति भाव के साथ स्नान करके आए।
महाराष्ट्रातील कुठलीही योजना आमचं सरकार बंद होऊ देणार नाही. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी जनतेला दिला विश्वास.
काही लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे की आमच्या लाडक्या बहिणीची योजना बंद होणार. मी आपल्याला जबाबदारीने सांगतो आहे, शिवभोजन असो की लाडकी बहीण योजना असो की शेतकऱ्याची वीज बिल माफी असो, माननीय Devendra Fadnavis जींनी स्पष्टपणे सांगितलं आहे या राज्यातली कुठली योजना बंद होणार नाही. हा एक गोष्ट खरी आहे की व्याख्येत बसत नसणाऱ्या काही योजनेमध्ये काही लोकांनी हौदोस घालून त्या योजनेचा गैरफायदा घेतला आहे, त्याबद्दलची तपासणी सुरू आहे. आता व्याख्येत बसत नाही पण योजना घेतली ते कमी करावीच लागणार आणि ज्या व्याख्येत घेतलेल्या आहे त्यांना 100% आमचं सरकार आहे तोपर्यंत योजना मिळणार आहे. म्हणजे नियमात असलेल्या प्रत्येक योजनेला आम्ही समोर जाणार आहे. कुठलाही पैसा सरकारकडे कमी नाही आहे, त्या त्या योजनेचा पैसा सरकारकडे आहे.
मराठी माणूस भाविक आहे, त्यामुळे देशभरातील अनेक मंदिरात मराठी माणूस दर्शनासाठी भेट देत असतो. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
मला अतिशय आनंद, बघा कुठेही गेला, आता मी परवा काशीला गेलो होतो, त्याही ठिकाणी आपले मराठी बांधव होते जे महाराष्ट्राच्या घोषणा देत होते. आज तिरुपतीचं मंदिर असेल, पद्मावतीच्या मंदिरात गेलो, तिथेही शेवटी मराठी माणूस हा भाविक आहे, तो भक्त आहे आणि देशभरामध्ये मंदिरांमध्ये किंवा अशा शक्तिस्थळांना आपला मराठी माणूस त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यांना भेटल्यानंतर अतिशय आनंद होतो.
माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांचा सर्व पक्षांना सल्ला.
आणि शेवटी आम्ही काय, तर आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. आमची महायुती ही अत्यंत मजबूत आहे. त्यामुळे आपापला पक्ष वाढवणे, आपापल्या पक्षाला जिथे इथे स्पेस आहे ती स्पेस घेणे. जसं आम्ही आता 1 कोटी 51 लाख प्राथमिक सदस्य करतो आहे, 3 लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये सक्रिय करतो आहे. संघटनेमध्ये सक्रिय करणे आणि सरकारमधल्या योजना समाजापर्यंत पोहोचवण्याकरता सक्रिय कार्यकर्ते करणे. 3 लक्ष कार्यकर्त्यांना आम्ही सक्रिय मेंबरशिप करतो आहे या 2 महिन्यामध्ये. तर हे कशा करताय? शेवटी आमचा सर्वांचा, म्हणजे एकनाथजी असतील, अजितदादा असू, आम्ही असू, महाराष्ट्र सरकारचा सर्व योजना समाजापर्यंत जाण्याकरता आम्ही काम करतो.
भारतीय समाजाला दिशा देण्याचं काम आपल्या मंदिरांनी केलं आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी भारतीय संस्कृतीची केली प्रशंसा.
आपल्याकडे प्राचीन काळापासनं आमची मंदिरं जी आहेत ती ज्ञानाचं केंद्र राहिलेली आहे. आमच्या भारतीय जीवन पद्धतीचा एक अभिन्न अंग म्हणून आमच्या मंदिरांनी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आपली भूमिका निभावलेली आहे. हा सश्रद्ध समाज आहे, त्या समाजाला दिशा देण्याचं काम आमच्या मंदिरांनी केलंय. अशा या प्राचीन संस्कृतीला आधुनिकतेशी जोडण्याचं काम हे टेम्पल कनेक्टच्या माध्यमातून होतंय. मंदिराचं व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे, तिथलं आर्थिक व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे, त्या ठिकाणी ज्या काही आपल्या प्रथा परंपरा आहेत त्याचं योग्य प्रकारे वैज्ञानिक दृष्टीने जतन झालं पाहिजे. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः या माध्यमातून ज्या मंदिरांनी अतिशय उत्तम काम उभं केलेलं आहे त्यांचा जो काही अनुभव आहे तो इतर मंदिरांना आपल्याला देता येतो. त्यामुळे मला असं वाटतं खूप चांगली अशा प्रकारची एक भूमिका या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेली आहे आणि देशभरातनं मोठ्या प्रमाणात प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे एक अतिशय चांगला प्लॅटफॉर्म हा मंदिरांना कनेक्ट करणारा या ठिकाणी तयार झालेला आहे. मला अतिशय आनंद आहे की मी या कार्यक्रमाला या ठिकाणी येऊ शकतो.
आजचा विशेष दिवस म्हणजे थोर आध्यात्मिक गुरु स्वामी रामकृष्ण परमहंस यांची जन्मजयंती. सर्वधर्म समभाव व मानवतेचे पुरस्कर्ते थोर आध्यात्मिक गुरु स्वामी विवेकानंद यांच्यासारख्या शिष्योत्तम जगाला देणारे स्वामी रामकृष्ण परमहंस यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी वंदन. पुढील बातमी अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाची बातमी. शिवनेरी किल्ल्यावर रंगणार शिवजन्मोत्सव, हिंदवी स्वराज्य महोत्सव होणार दणक्यात साजरा. शिवरायांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा दाखवणारा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. कसा असेल हा सोहळा ते पाहूया. 17 ते 19 फेब्रुवारीला शिवनेरी किल्ल्यावर होणार महोत्सव. महिला बचत गटाची उत्पादने आणि खाद्यपदार्थांचं प्रदर्शन लावण्यात येणार. बैलगाडा शर्यत, कबड्डी स्पर्धा, शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिक, शिवस्पर्श शिवसह्याद्री, महाआरती आणि शोभायात्रा होणार. 18 फेब्रुवारी रोजी गौरव माझ्या महाराष्ट्राचा सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.